बघा, एक फळविक्रेता 1 रुपयामध्ये 22लिंबू खरेदी करतो व 3 रुपयामध्ये 25 या दरानं विक्री करतो, तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा? फळविक्रेता 1 रुपयामध्ये 22लिंबू काय करतो? खरेदी करतो. म्हणजे 1/22 ही झाली त्याची खरेदी. अशा पद्धतीची मांडणी. हा विक्रेता 3 रुपयामध्ये 25 या दरानं, म्हणजे 3 25 या दरानं काय करतो तो? विक्री करतो. म्हणजे 3 भागीला 25 ही झाली लेकरांनो विक्री. आता हे दोन लक्ष द्या, हा एक आणि हा एक अपूर्णांक जवळजवळ मांडू. कशासाठी हो सर? सांगतो. 1/22 आणि 3/25 हे जवळजवळ का मांडायचे? तिरपा गुणाकार करा, या छेदाचा या अंशासोबत, या छेदाचा या अंशासोबत. 22 तिरी 66, 25 एक 25. कोणती संख्या मोठी? ही. म्हणजे हा अपूर्णांक मोठा, हा अपूर्णांक मोठा. हा अपूर्णांक म्हणजे काय आहे? विक्री आहे. त्याचा अर्थ व्यवहारामध्ये नफा झाला. मग या दोन अपूर्णांकाची वजाबाकी आम्ही जेव्हा करू तेव्हा प्राप्त होणारं उत्तर म्हणजे काय असेल? व्यवहारातील प्रत्यक्ष नफा असेल. अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा 66, या छेदाने या अंशाला, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 25 दोन्ही 50, 0 आले 5, 25 दोन्ही 50 आणि 25 दोन्ही 50 आणि 5 55. अंशातील वजाबाकी लेकरांनो, 6तून 5 गेला 1 आणि 6तून 2 गेले 4, छेदस्थानी 550. हा झाला त्या व्यवहारातील लेकरांनो प्रत्यक्ष नफा. आता आपल्याला विचारलं नफ्याची टक्केवारी, म्हणजे व्यवहारातील शेकडा नफा विचारला. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष झालेला व्यवहारातील नफा गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा 41 छेदस्थानी 550 याला गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत 1/22.
आता लक्ष द्या, इथं शून्याला शून्य गायब करा, म्हणजे 5 दोन्ही 10, 5 11 55. अंशामध्ये काय उरलं? 41 छेदस्थानी 11 गुणीला 2 भागीला 1/22. हा संपूर्ण काय आहे? संयुक्त अपूर्णांक आहे. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो सर. मग आता परत मांडणी करू. 41 छेदस्थानी 11 गुणीला 2 सोबत आता हे 22 इकडं अंशस्थानी गुणीला स्वरूपात मांडावे लागतात, छेदस्थानी 1 मांडला काय न मांडला काय. लेकरांनो 11 दोन्ही 22, उरलं काय हो? 41 2 आणि 2. 41 गुणीला 2 गुणीला 2 हा संपूर्ण गुणाकार 164 आणि हे उत्तर टक्क्यामध्ये. त्या फळ विक्रेत्याला झालेला शेकडा नफा किंवा नफ्याची टक्केवारी किती? 164%. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.